आणि प्रायश्चित्त असे कर्माचे प्रकार आहेत. त्यातील याचं नैमित्तिक कर्म आहे. आता हा बराचसा विषय, आजचा हा कर्मकांडाचा विषय. आता कोणी म्हणजे श्राद्ध करावंच लागतं का, का करायचं, केलं तर काय फायदा होतो, आतापर्यंत कोणी केलं का? तर पुराणामध्ये अनेक आपल्याला इतिहास पाहायला भेटतो. दशरथ राजाचं श्राद्ध सीताई साहेबांनी केलं, रामप्रभूंनी केलं, पांडवांचंही श्राद्ध केलं, पंडू राजाचं पांडवांनी श्राद्ध केलं, पुराणामध्ये सुद्धा आहे. नाहीच केलं तर भगवंताने सांगितलं गीतेमध्ये, पतंती पितरो हेशाम लुप्त पिंडोदक क्रिया. जर पिंडदान क्रिया जर नाहीच घडली तर एवढंच नाही तर तुकोबाराय सांगतात, जर त्या कुळातील लोकांनी पिंडदान क्रिया नाही केली तर जे वर गेलेले जे पूर्वज आहेत, पितर आहेत, त्यांचं म्हणणं का असतं आपल्या कुळातील लोकांबद्दल?
आकट त्याचे करीती पितर, आकट त्याचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला, पुत्र झाला, वंशी दुराचार पुत्र झाला.
कटा
त्याचे करीती पितर, कटा त्याचे करीती पितर,
वंशी दुराचार
पुत्र झाला. कटा त्याचे करीती पितर,
कटा त्याचे करीती पितर,
कटा त्याचे करीती पितर,
कटा त्याचे करीती पितर, कटा त्याचे करीती पितर,
वंशी दुराचार
करीती पितर, करीती पितर.
कटाचे करीती पितर, वंश दुराचारी पुत्र झाला. पिंडदान क्रिया करावीच लागते. म्हणून या काशीद परिवाराने आपल्या मातोश्रीच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने हा सर्व विधी यथासांग केलेला आहे. मग तुम्ही म्हणाल पिंडदान विधी वगैरे सर्व झालं, हे मध्ये तुमचं कीर्तन कशाला?
असं वाटेल तुम्हाला, त्याचं उत्तर देतो मला, ऐका. आता हा जो विधी आहे हा कर्माचा विधी आहे, कर्मशास्त्रे. आणि कर्माची गती कशी आहे? गहनो कर्मना गती. कर्माचा असा विषय महाराज, कर्म करत असताना किंवा कर्म करणाऱ्याकडून थोडी जरी चूक झाली तरी त्याचा दोष लागू शकतो. कारण आता सध्या पितृ पंधरवाडा सुरू आहे. देवबाप्पाला लोक म्हणतात, देवबाप्पा घ्या भागून, काही एखादी वस्तू कमी पडली तर. मग ह्या ज्या आपल्याकडून चुका होतात त्याचा दोष लागतो. कारण कर्मशास्त्र असं सांगतं, आपण देवपूजेला पाणी घेत असताना किंवा आचमनासाठी पाणी घेत असताना आबा ते किती घ्यावं याचं सुद्धा शास्त्र आहे. आता आपण देवपूजेला पाणी घेताना ब्राह्मण काय काय तर भादर असे देवबाप्पा म्हणतात डोळ्याला पाणी लावा, काय काय बामणाच्या डोळ्याला लावते, असे बी काय काय आहेत. ह्या ज्या आपल्याकडून चुका होतात याच्यातून निवृत्त होण्यासाठी नाथ महाराज म्हणतात ही चूक जर आपल्याकडून झाली तर दारू प्यायल्याचं पाप लागतं. ते पाणी कमी जास्त घेण्यात जर आलं तर किती पाणी घ्यायचं? नाथ महाराज म्हणले फक्त उडीद भिजेल इतकं पाणी घ्यायचं. मग ते पाणी घेत असताना आचमनासाठी तेवढं आपल्याकडून शक्य होत नाही, जास्त तरी होईल किंवा कमी तरी होईल. मग तो दोष दूर होण्यासाठी त्याच्यासाठी नाथ महाराजांनी उपाय सांगितला. नाथ महाराज म्हणतात त्या कर्माचा विषय असा आहे, कर्मी आचमन करावे माश मात्र जळ घ्यावे. नाथ महाराज म्हणतात कर्मी आचमन करावे माश मात्र जळ घ्यावे. माश म्हणजे उडीद, उडीद भिजेल इतकं पाणी घ्यावं. मग महाराज जास्त घेतलं तर न्यून अधिकत्वा सवे दोष पावे सुरापान सम, दारू प्यायल्याचं पाप लागतं. मग माणसं म्हणतात हे न केलेलं बरं, करून जर एवढं दोष लागत असेल तर न केलेलं बरं. असं नाही करायचं, हो द्या, चूक जरी झाली तरी चालेल, पण ते चूक दुरुस्त करून घेण्यासाठी आपल्याला साधू संतांनी साधन सांगितलंय. त्या चुका दुरुस्त होण्यासाठी एकच साधन आहे, ते म्हणजे भगवंताचं नाव.
अवघे घडे नाम उच्चारिता, अवघे घडे नाम उच्चारिता,
अवघे घडे नाम उच्चारिता,
अवघे घडे नाम उच्चारिता.
संध्या कर्म ध्यान जप तप अनुष्ठान, अवघे घडे नाम उच्चारिता, उच्चारिता, अवघे घडे नाम उच्चारिता. संध्या कर्म ध्यान जप तप अनुष्ठान,
अवघे घडे नाम
उच्चारिता.
संध्या कर्म ध्यान जप तप अनुष्ठान हे सर्व घडतं आपल्याला. अवघे घडे नाम उच्चारिता, याचं फळ, सर्वांचं फळ जे फक्त भगवंताचं नाम घेतल्यानं होतं महाराज. आणि या कर्माला यथासांग पूर्णता प्राप्त होते. तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. तेने
म्हणून तुकोबाराय म्हणतात भगवंताचं नामस्मरण हे सर्व कर्माला पूर्णत्व प्राप्त करून देणार आहे.
अवघी होती लाभ एका
या चिंतने, एका या चिंतने,
अवघे होती लाभ एका या चिंतने, काया चिंतने.
अवघे होती लाभ एका या चिंतने, एका या चिंतने.
अवघे होती लाभ एका या चिंतने, काया चिंतने.
नाम संकीर्तने, नाम संकीर्तने गोविंदाच्या.
नाम संकीर्तने, नाम संकीर्तने गोविंदाच्या.
तुकोबाराय सुद्धा म्हणतात अवघे होती लाभ एका या चिंतने नाम संकीर्तने गोविंदाच्या. म्हणून हा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कोणाला हेही पटत नसेल, आहेत बरेच जण असे, ठीक आहे जाऊ द्या, तो कर्माचा विषय जाऊ द्या, पण जे आपले कुळातील आई असेल, वडील असेल, जे कोणी गेले असतील त्यांना काहीतरी आपल्यासाठी कमवून ठेवलं असेल ना, का ते आले ना असेच गेले? काहीतरी जमीन असेल, घर बांधून ठेवलं असेल, पैसा कमवून ठेवला असेल काही, त्यांच्या कमीत कमी ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी तरी हा विधी करावाच लागेल. कारण आपण त्यांना कमवलेली संपत्ती चांगली दुधात चुरूचुरू हाणतो, मग त्यांच्याविषयी दोन पात्र उठायला काय हरकत आहे? आई वडिलांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी हा एक मोठा भाग आहे. म्हणून त्यानिमित्ताने या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने ही कीर्तनाची सेवा आहे.
या ठिकाणी चिखली गाव तसं काही नवीन नाही, नाही का, जुनंच आहे. पण इथं आल्याच्या नंतर बऱ्याच वेळा आम्ही त्या जागेवर असायचो. ती जागा म्हणजे गायनाची जागा. पण आज माझं परमभाग्य कीर्तनाची सेवा मिळाली. लोकांना उत्सुकता नवल वाटतं, काय जो गायक आहे तो कीर्तन कसा करत असेल, हेही लोकांना नवल वाटतं. तसं काही एवढा काय मी ज्ञानी नाही, पण तेवढा काय येडा बी नाही. हा, तसं तुम्हाला लय वाटू देऊ नका गबाळ कारखाना काय किंवा ढगाळ वातावरण, तसं बी एवढं काय नाही. तुम्हाला खुश करेल असं मी त्या अंदाजाने बरोबर चालतो, कारण मी अभंग निवडलाय जगद्गुरु तुकोबाराय यांचा. आता या अभंगाचा जर विचार केला तर तसा काही हा अभंग वर्षश्राद्धाला घ्यावाच असं काही गाथ्यामध्ये नाही. तुकोबारायाने जे जे अभंग लिहिलेत ते अभंग म्हणजे काय तुमच्या आमच्या सोयीसाठी नाही लिहिले, आपण त्या पद्धतीने लावतो. महाराज काय काय असे हुशार कीर्तनकार सुद्धा झालेत काय काय. महाराज एका कार्यकर्त्याने कीर्तन ठेवलं नाना, तो कार्यकर्ता होता भाजपचा. आता कार्यकर्ता खुश होण्यासाठी ह्याने अभंगच बदलला, ह्याने अभंगच घेतला, वचन ऐका कमळापती. कमळ आलं ना त्याच्यात, कार्यकर्ता खूप 4-2 हजार आगाव टाकले असतील, अभंगच बदलला. दुसऱ्या वेळेस कीर्तन आलं, तो कार्यकर्ता होता काँग्रेसचा, मग ह्यानं अभंग बदलला, मला उभारीला हात, त्याचा बी अभंग काढला. पण एक जण म्हणला अरे आता हा कार्यकर्ता शिवसेनेचा, ते मला घाबरूच नको, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. तो बी खुश झाला. तो म्हटला पण आता हा कार्यकर्ता अपक्ष आहे, ते मला घाबरू नको, पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय. अशाही पळवाटा काढल्या जातात. पण हा अभंग जगद्गुरु तुकोबारायांची शेवटची अवस्था म्हणजे कोणती? भगवत प्राप्ती ज्यावेळेस तुकोबारायांना झाली त्यावेळेस तुकोबारायांच्या मुखातले शब्द आहे, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. इथं आल्याच्या नंतर नेहमी आपण चिंतन ऐकतो, आतापर्यंत जे जे कोणी आले त्यांना इथं राहता आलं नाही. तुमचा आमचा विषय सोडून द्या, गेले बहुत बळाचे, गेले बहुत काळाचे, गेले बहुत कुळाचे कुळवंत राजे. गेले बहुत बळाचे, गेले बहुत काळाचे आणि गेले बहुत कुळाचे कुळवंत राजे. आतापर्यंत इथं आलेले एवढ्यांना जावं लागलं. अहो ज्यांच्या आयुष्याची गणना कोणी करू शकत नव्हतं असे या आपल्या या पृथ्वी तलावरती होऊन गेले काही महात्मे.
14 चौकड्या लंकानाथा, 99 सहस्त्र राया दशरथा, तेही गेले मृत्यू पंथा, मागे नुरेलेची सर्वथा. 14 चौकड्या लंकानाथा. रावणा जगद्गुरु तुकोबारायने गाथ्यामध्ये कोण्याही पैशावाल्याचं वर्णन केलं नाही, फक्त रावणाचं केलं. कारण त्या काळामध्ये रावण होता महाराज. रावणाची संपत्ती सांगितली तुकोबारायांनी, रावणाकडे पैसाही किती होता हेही सांगितलं आणि रावणाचा अधिकारही किती होता हेही सांगितलं. रावणाचा जर विचार केला, कोटी घरे जेते काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, एवढी त्याची संपत्ती होती. बरं, रावणाचा संबंध काय सामान्य माणसाबरोबर नव्हता. आपला नुसता चुलता जरी ग्रामपंचायतचा सदस्य असला, ती बी पारड्याला असला तरी म्हणतो या माझा चुलता ग्रामपंचायतचा सदस्य. रावणाचा संबंध कोणाशी होता? वंशाचा संबंध धातयाशी. धातया म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचा नातू होता रावण. एवढंच नाही, पुत्र पौत्राचा कोण लेखा करी, नातू मुलं बायका याचं सर्व तुकोबाराने वर्णन केले. 80 सहस्त्र ज्या सुंदरा कामिनी, 80 सहस्त्र ज्या सुंदरा कामिनी, माझी मुख्य राणी मंदोदरी, मंदोदरी, माझी मुख्य राणी मंदोदरी. तुकोबाराय म्हणतात 80 सहस्त्र 80,000 रावणाला पत्न्या होत्या, त्याच्यामध्ये मुख्य मंदोदरी ही पतिव्रता होती. मंदोदरी सिद्धेश्वर गुरुजी अशी रावणाची पत्नी होती की आपल्या मालकावर उद्या संकट येणार आहे हे तिला आज कळत होतं. आपल्या तशा आहेत का? आपल्या सगळं वाजल्याच म्हणतात आम्हाला माहित होतं, मग आतापर्यंत काय केलं तो? आपल्या तशा ना, ती रावणाच होती महाराज, होती राक्षसाची, पण मंदोदरीनं रावणाला उद्या संकट येणार आहे ते आज सांगितलं होतं. नामदेव महाराजांनी मंदोदरीला पडलेलं स्वप्न गाथ्यामध्ये सांगितलं. मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले मी मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला. पतिदेव मला स्वप्न पडलंय. रावण म्हणतो काय?
अहो, त्या रामाची सीता देऊन टाका. काय म्हणते? नाही दिली तर मला पुढचं कळालंय सर्व काय होणार आहे. नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला. अहो, अनेक वानर गोळा झालेत आणि सागरावरती पूल बांधलाय, सेतू बांधलाय. आणि त्याच्यामध्ये ऐका, नेनो त्यांचा बळिया आला, लंके भोवती वेढा दिदला.